रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग 20 मधून रिजवाना भाभी शेख इच्छुक, नागरिकांच्या विश्वासावर निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट. नागरिकांच्या घरापर्यंत सर्व योजना पोहोचवून घराघरात रिजवाना भाभी शेख या पोहोचले आहेत. प्रभाग क्रमांक 20 मध्ये रिजवाना भाभी शेख यांनी आपले कार्य आणि कर्तृत्वाच्या जोरावरती ठसा उमटवला आहे. राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्या काही योजना असतील तर त्या सर्व योजना प्रभागातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि त्या योजना त्यांच्या घरापर्यंत योजनेचा लाभ मिळवून देण्यापर्यंत सर्व जबाबदारी घेऊन प्रभाग 20 मधील नागरिकांना घराघरात योजना पोहोचवल्या आहेत. तर माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या त्या विश्वासू सहकारी म्हणून देखील ओळखल्या जातात. घरकुल योजना, लाडकी बहीण योजना, बांधकाम कामगार योजना तसेच कोरोना काळात देखील त्यांनी भरपूर नागरिकांना मदत देखील केली आहे. अशा अनेक योजना नागरिकांपर्यंत पोहोचवल्या. त्यामुळे प्रभाग 20 मधून रिजवाना भाभी शेख या इच्छुक असून त्या प्रभाग 20 मधून निवडणूक लढवण्याच्या तयारी करत आहेत. नागरिकातून त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याने प्रभाग 20 मध्ये निवडणूक रंगतदार होणार हे चित्र स्पष्ट झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.